Navi मुंबईतील APMC बाजारात लसणाची आवक घटल्याने बाजारभाव वाढले आहेत. पुढील काळात लसणाचे दर आणखी वाढणार असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. पावसामुळे राज्याबाहेरून येणाऱ्या लसणाची आवक घटल्याने याचा थेट परिणाम लसणाच्या दरावर झाला आहे. आठवड्यापूर्वी 180 ते 200 रुपये किलोने विकला जाणारा लसूण आता 20 ते 25 रुपयांनी महागला आहे. त्यामुळे ग्राहक नसल्याने याचा परिणाम लसूण विक्रेत्यांच्या व्यवसायांवर झाला आहे.
काय सांगाल, सध्या आता लसूणचे भाव कितीने वाढले, आवक कशी आहे आणि विक्री कशी केली जाते?
चालू स्थितीमध्ये आजची बाजार आहे 100 ते 200. बाजार वाढलेली आहे, 20 ते 25 रुपये बाजार वाढलेली आहे. जागेवर आवक कमी असल्यामुळे इथे बाजाराची शक्यता आहे 20 ते 25 रुपये वाढण्याची. आजची आवक आहे 3000 रुपये, 3000 कट्टा लसूण आवक आहे.
बाजार वाढल्यामुळे ग्राहकांची मागणी कशी आहे? रिटेल व्यापारी आहेत त्यांची.
ऍक्च्युली ग्राहकाची मागणी आज पाऊस असल्यामुळे बाजार गिरायक कमीच आहेत, त्यांची मागणी कमीच आहे आता सध्या.
भाव वाढल्यामुळे काही व्यापारावर परिणाम झालाय का?
व्यापार परिणाम आहे, कसं आहे, बाजार वाढल्यामुळे पण तसं त्याच्या हिशोबानं कमीच विकायला लागते. इथे गिरायकाची कमीच आहे, कमतरता आहे, त्यामुळे.
कुठून कुठून लसण येईल?
लसण हा MP वरून येतो, टोटल MP आहे, चिप्पा बडोद आहे.
सध्या किती आवक आहे?
आवक आता 3000 कट्टा आहे.
भाव वाढण्याचं मुख्य कारण काय आहे?
जागेवर आवक कमी आहे, किसानांची लागत कमी असल्यामुळे तिथं जागेवर कमी येते, त्याच्यामुळे इकडे पण आपल्याला बाजार टाईटच राहणार.
नाव काय तुमचं?
मी Piyush Deepak Shinde, APMC market yard, C67, C69.
Loknayak news.